होईल, आरती होईल व आरतीनंतर आपला सत्कार होईल आणि त्यानंतर या ठिकाणी आपण पुढे प्रस्थान करायचं आहे. सद्गुरू साईनाथ महाराज की जय.
पुरा saibaba रमावर, बाबा रमावर, saibaba रमावर, शुद्धभक्ती चंद्रभागा, भाव पुंडलिक जागा, पुंडलिक जागा, भाव पुंडलिक जागा, याहो याहो अवघे जन, करू बाबांचे वंदन, साईंचे वंदन, करू बाबांचे वंदन.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्ही इतक्या दिवसापासून चालत येत आहेत, त्यासाठी तुम्हाला पुढील वर्षी देखील तुम्ही आले पाहिजे. पुढील वर्षी नाही तर जोपर्यंत आपण हयात आहोत तोपर्यंत saibaba नी आपल्याला बोलवलं पाहिजे, याची प्रार्थना आपण आज केलेली आहे. आणि आज त्यांना सन्मानपत्र देऊन या ठिकाणी त्यांचं नाही, तुम्ही या, पालखी संघटित झाले.
saibaba ंच्या ह्या रामनवमीचे 114 वर्षे आणि श्री saibaba संस्थान विश्वस्त shirdi shirdi ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमानाने हा जो रामनवमी उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा होत आहे. या उत्सवामध्ये गेल्या अनेक वर्षापासून shirdi ग्रामस्थांनी एक परंपरा तयार केली आहे की लोक जे पायी shirdi ला येतात, एवढ्या कष्टात एवढ्या उन्हात लोक रात्रंदिवस चालत saibaba ंच्या shirdi ला दर्शनासाठी येतात. या साई भक्तांना यथोचित सन्मान व्हावा, त्यांचं स्वागत व्हावं म्हणून ही स्वागत कमिटी shirdi ग्रामस्थांच्या वतीने येणाऱ्या प्रत्येक भाविकाच्या डोक्याला saibaba ंचा अष्टगंध लावून स्वागत करते. त्याचबरोबर ज्या पालख्या इथे येतात त्या पालख्यांच्या प्रमुखांचं शाल श्रीफळ देऊन सत्कार केला जातो. त्यांना shirdi ग्रामस्थांच्या वतीने सन्मानपत्र दिलं जातं. आणि हे जेवढे साई भक्त येतात त्यांना एक आदराची भावना शिर्डीकरांबद्दल निर्माण होते की आपण एवढ्या लांबून बाबांच्या दर्शनाला आलो आणि shirdi ग्रामस्थांनी आपलं अतिशय सुंदर असं स्वागत केलं. साई भक्त shirdi त आल्यानंतर त्याची फार काही अपेक्षा नसती, तो कळसाचं दर्शन घेऊन सुद्धा परत जातो. त्याची इच्छा असते की shirdi मध्ये आमचं कोणीतरी स्वागत करावं, saibaba संस्थांच्या वतीने करावं, shirdi ग्रामस्थांनी करावं. ते काम आमची यात्रा कमिटीची स्वागत कमिटी आहे ती करत असते. आता तुम्ही बघितलं असेल की अनेक लाखो साई भक्तांना आतापर्यंत गंध लावण्यात आला आहे आणि त्यांनी अतिशय समाधान व्यक्त केलेलं आहे की सर्व साई भक्तांचे रामनवमीच्या निमित्ताने स्वागत करतो. तसेच shirdi ग्रामस्थांना या उपक्रमामध्ये सहभागी झाल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो.
साईबाबांच्या हयातीमध्ये द्वारकामाई मशिदीमध्ये साईबाबांनी सुरू केलेला हा रामनवमीचा उत्सव, द्वारकामाई मशिदीमुळे हा रामनवमीचा उत्सव सुरू झाला. त्यामुळे संपूर्ण देशभरामध्ये शिर्डीचा रामनवमी उत्सव जो आहे तो वेगळ्या पद्धतीने या ठिकाणी सर्वांना अनुभवायला मिळत असतो. हे या रामनवमीचे 114 वर्ष आहे. त्या उत्सवाची अखंड परंपरा आजही सुरू आहे. शिर्डीमध्ये देशभरातून वेगवेगळ्या ठिकाणाहून लाखो साईभक्त पायी चालत पालखीमध्ये बाबांना विराजमान करून येत असतात. त्या निमित्ताने आम्ही शिर्डीकर म्हणून ते येणाऱ्या प्रत्येक पदयात्रीचं स्वागत करतो, त्यांना गंध लावतो आणि त्याच्या पालखीच्या प्रतिमेचं पूजन, आरती करतो व त्यांना सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी त्यांचं स्वागत करतो. अशा पद्धतीने हा स्वागताचा कार्यक्रम आम्ही गेल्या अनेक वर्षापासून करत आहोत. shirdi शहरामध्ये 3 ठिकाणी हे स्वागत होतं. त्याचबरोबर मागील वर्षी आम्ही 50,000 भक्तांना या ठिकाणी गंध लावून स्वागत केलं आणि ह्या वर्षी आम्ही 70,000 भक्तांना गंध लावून या ठिकाणी भक्तांचं स्वागत करणार आहोत. जवळजवळ 3 दिवस आम्ही सातत्याने पूर्ण वेळ या ठिकाणी उपस्थित राहून साई भक्तांचं स्वागत करतो. मनाला जो आनंद मिळतो आणि ज्यावेळेस भक्ताच्या कपाळावर आम्ही तो पवित्र गंधाचं बोट टेकवतो त्यावेळेस त्याच्या मनामध्ये जी भावना होते आणि तो जे आशीर्वाद आम्हाला देतो यापेक्षा दुसरा मोठा या ठिकाणी आनंद आम्हाला मिळत नाही. साई भक्तांचं स्वागत करणं मुळातच हे आमच्यासाठी एक आशीर्वादाचं काम आहे. ते आशीर्वाद घेण्याचं काम या ठिकाणी पालखी स्वागत समितीचा प्रत्येक सदस्य करतो, तन मन धनाने करतो, पूर्ण वेळ उपस्थित राहून करतो. त्यामुळे सर्वांना आशीर्वाद मिळतो आणि सगळे साई भक्त देखील या ठिकाणी खुश होतात. आज पहिला दिवस होता, अनेक पालख्या आल्या, उद्या येतील आणि परवा येतील, परंतु या रामनवमीच्या उत्सवाने वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. shirdi ग्रामस्थ म्हणून या ठिकाणी कुस्त्यांचा कार्यक्रम आहे, वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम आहे. भक्तांसाठी या ठिकाणी स्वागताची तयारी झालेली आहे. सर्व रोडवर कमानी उभारण्यात आलेली आहे, सगळीकडे लाइटिंग करण्यात आलेली आहे, सगळ्या ठिकाणी रांगोळी काढण्यात आलेली आहे, सगळ्या ठिकाणी तोरणं बांधण्यात आलेली आहेत. भव्य दिव्य असा कार्यक्रमाचं नियोजन या ठिकाणी आमचे अध्यक्ष दीपक वारुळे यांच्या नेतृत्वाखाली झालेलं आहे. सगळ्या shirdi शहरामध्ये एक भक्तिमय आणि मंगलमय वातावरण झालेलं आहे. जिकडे तिकडे जाल तिकडे तुम्हाला साई नामाचा आणि प्रभू रामचंद्राचा जयघोष बघायला मिळेल. अशा पद्धतीने हा रामनवमी उत्सव सुरू आहे. साईबाबांनी सुरू केलेला हा रामनवमीचा उत्सव ज्याचं आज 114 वर्ष आहे. या रामनवमी उत्सवाच्या मी आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपण देखील साईबाबांच्या या सेवेमध्ये सहभागी व्हा अशी विनंती करतो. धन्यवाद. ओम साईराम.
हयातीमध्ये शिर्डीमध्ये रामनवमी उत्सव सुरू केला, तेव्हापासून हा रामनवमी उत्सव अविरतपणे अतिशय उत्साहात साजरा होत आहे.
shirdi मध्ये अनेक 40-45 वर्षाची परंपरा, 50 वर्षाची परंपरा असलेल्या पालख्या मुंबईतून shirdi त येत असतात, महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून येत असतात. रामनवमीला फार मोठ्या प्रमाणात पदयात्री पालखीच्या बरोबर बाबांच्या दर्शन येत असतात. कालपासूनच shirdi मध्ये पालख्यांची फार मोठी वर्दळ सुरू झाली आहे. अनेक पालख्यांनी shirdi मध्ये प्रवेश केलेला आहे. बाबांचं दर्शन करून साई भक्त shirdi मध्ये थांबून 2-2 दिवस इथं भजनं वगैरे करतात आणि मग उत्सव संपल्यानंतर shirdi तून जातात. अनेक साई भक्तांचे अनुभव आहेत. या ठिकाणी त्यांचं स्वागत करण्यासाठी शिर्डीकरांच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीने आणि saibaba संस्थेच्या वतीने या ठिकाणी स्वागत केलं जातं. shirdi ची कमिटी आहेत, सचिन तांबे आहेत, बाळासाहेब गोंदकर आहेत, त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी आणि shirdi ग्रामस्थ या ठिकाणी येऊन येणाऱ्या पदयात्रेचं स्वागत करतात. रामनवमीच्या उत्सवामध्ये 3 दिवस चांगले कार्यक्रम या ठिकाणी होतात. कुस्तीचा हंगामाही बाबाच्या काळापासून सुरू आहे. कुस्तीचा हंगामाही या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होत असतो. त्याचप्रमाणे तमाशा ही या रामनवमी उत्सवाची परंपरा आहे. बाबांच्या हयातीमध्ये अनेक तमाशा कलावंत रामनवमीला या ठिकाणी यायचे, त्याचप्रमाणे बाबांच्या समोर हजेरी पण लावायचे. ती परंपरा आजही सुरू आहे. रघुवीर खेडकरांचा तमाशा, तुकाराम खेडकरांचा चिरंजीव रघुवीर खेडकरांचा तमाशा दरवर्षी या ठिकाणी होत असतो. याही वर्षी तो तमाशा आहे. त्याचप्रमाणे सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. मग ह्या पदयात्रेसाठी त्या आपण दशम्याचाही या ठिकाणी शिर्डीकर या ठिकाणी स्वागतासाठी भक्तांना आल्यानंतर देतात. तो एक चांगला उपक्रम या ठिकाणी सुरू असतो. रांगोळीचाही उपक्रम यावर्षी घेतलेला आहे, तोही मोठ्या प्रमाणात होणार आहे. असे saibaba संस्थान shirdi ग्रामस्थ रामनवमी यात्रा कमिटीच्या माध्यमातून अतिशय उत्साहामध्ये या रामनवमीचा कार्यक्रम shirdi मध्ये होत असतो. 3 दिवस हा उत्सव असतो. शेवटच्या दिवशी म्हणजेच परवा, मुख्य दिवस परवा आहे 6 तारखेला, 7 तारखेला काल्याच्या कीर्तनाने या उत्सवाची सांगता होत असते. अशी ही परंपरा बाबांनी सुरू केलेली परंपरा अविरतपणे shirdi ग्रामस्थ आणि saibaba संस्थेच्या माध्यमातून होत असते. याबद्दल एक आम्हाला सर्व शिर्डीकरांना अभिमान आहे.
ओम साईराम. सद्गुरू साईनाथ महाराजांनी आपल्या हयातीतच 114 वर्षापूर्वी श्री रामनवमी उत्सव सुरू केला आणि या वर्षी त्याचं 114वं वर्ष आहे. शिर्डीकर अतिशय उत्साहात श्री दीपकजी वारुळे यांच्या नेतृत्वाखाली या रामनवमीच्या तयारीला गेले महिना दीड महिन्यापासून अथक प्रयत्न करत आहेत. सर्व जगभरातून येणाऱ्या साई भक्तांना या रामनवमीत आल्हाददायक असं त्यांचं स्वागत व्हावं, कारण शिर्डीकर साई भक्तांमध्येच साईबाबांना बघतात. या गोष्टीला मध्यवर्ती ठेवून हे संपूर्ण नियोजन सुरू आहे. जितके काही कार्यक्रम या 3 ते 4 दिवसात आयोजन करण्यात येणार आहे, अतिशय उत्तम असं नियोजन अध्यक्षांनी आणि वेगवेगळ्या ज्यांच्या टीम आहेत अशा शिर्डीकरांनी अतिशय मनोभाव केले आहेत आणि शिर्डीकरांचा हा एक जो प्रयत्न आहे तो येत्या काही दिवसात दिसणार आहे. याच अंतर्गत साई भक्तांचं स्वागत हा एक महत्त्वाचा विषय आहे, कारण जो शिर्डीकर साईबाबांना अभिप्रेत ठेवून या रामनवमीचं काम करतो, तर पायी चालत येणार आहे. मुंबईपासून जे साई भक्त या ठिकाणी पायी चालत येतात त्यांचं या ठिकाणी शिर्डीकरांच्या वतीनं 4, 5 आणि 6 एप्रिलला सकाळी कलासाई हॉटेल कलासाईच्या समोर स्वागत मंडप त्या ठिकाणी उभारला. त्याचप्रमाणे 2 ते 3 ठिकाणी अजूनही व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी साई भक्तांना गंध लावून त्यांचं ओम साईराम या नामाने ज्याचा गजर करत शिर्डीत स्वागत करणार आहोत. त्याचबरोबर आलेल्या पालख्यांना प्रमाणपत्र आणि स्मृतिचिन्ह देऊन देखील त्यांचं या ठिकाणी गौरव करून त्यांचं या साईंच्या नगरीत स्वागत करणार आहोत. त्याच ठिकाणी आम्ही संध्याकाळी एक घर 11 दशम्या हा उपक्रम गेल्या वर्षी सुरू केला. अत्यंत उत्तम असा प्रतिसाद त्याकरता मिळाला, कारण श्री साईबाबांच्या हयातीत बाबांनी अन्नदानाला असं विशेष महत्त्व होतं आणि म्हणूनच सर्व शिर्डीकरांचा या उत्सवात सहभाग असावा या उदात्त हेतूने आम्ही सर्व शिर्डीकर गृहिणींना हे आवाहन करतो की त्यांनी स्वहस्ते 11 दशम्या म्हणजेच तिखट चपाती बनवून त्या हॉटेल कलासाईच्या या जे व्हेन्यू आहे, जे ठिकाण आहे त्या ठिकाणी पोहोचवायचे आहे. आम्ही त्याचं संपूर्ण रात्रभर आणि रामनवमीच्या दिवशी देखील त्याचं वाटप येणाऱ्या साई भक्तांना करणार आहोत आणि बाबांचा प्रसाद त्यांना या निमित्तानं मिळून शिर्डीकरांची खऱ्या अर्थानं रामनवमी पूर्ण होणार आहे. मी पंचक्रोशीतील तसेच संपूर्ण महाराष्ट्रातील साई भक्तांना विनंती करतो की त्यांनी ह्या रामनवमी यात्रेकरता शिर्डीत यावं आणि साई भक्तीचा अनुभव घ्यावा. ओम साईराम.